ते बोलू नका, ते दोघांना बोल दे, थांबा.
मी या साहेबाला म्हणलं सुरू करा, ते म्हणले आम्हाला शंभर सह्या लागतील.
सगळे सरपंच जरा थांबा ना थोडं, ते बोल दे दोघांना.
नियमाने. झालेले कोणते काम?
यार थांब ना इतके दिवस.
ह्या तीन महिन्यात एक रुपया खर्च नाही ग्रामपंचायतचा.
थांबा नाही.
ते वैभव शंकर इकडे या बरं, दोघं तिघ
रजिस्टर तुम्ही आल्या.
जवळ या.
या तीन महिन्यात तुमचा ग्रामपंचायतचा खर्च होत नाही रुपया तरी. तीन महिन्यात या जी ग्रामसभा झाली तेव्हापासून रुपये खर्च नाही ग्रामपंचायतचा
ग्राम निधीचा खर्च झालेला, फक्त बाकी दलित वस्तीचा खर्च एक झालेला आहे, बाकी कोणते पैसे नाही. दलित वस्तीचा
कुठं खर्च झाला दाखवा.
कशामुळे कशामुळे झाला तुम्हाला माहित नाही ते. तुम्ही कशा खर्च केलं ते खर्च कशाला केलं?
ते मी नाही केला. दलित वस्तीचं खातं ग्रामसेवक आणि बीडीओचं बीडीओचं
तुम्ही आले तेव्हापासून तुम्ही आले तेव्हापासून ते काम नाही तुम्हाला काय मागायचं ग्रामसभेमध्ये काय म्हणलं तुम्हाला पैसे उचलून देऊ नका साहेब. काम झाले का नाही काम?
त्याचा त्याचा माणूस आहे की तुम्ही त्याचा
अहो
मी काय म्हणलं तुम्हाला?
दलित वस्तीवर
ते
माझे पैसे थांबले तीन वर्षापासून. कोण मला पैसे पैसे दिला आतापर्यंत उचलून? तुमचं मी मागितलं नाही की तुम्हाला तुम्ही पैसे उचलून नका.
ते ते पैसे ते खातं दलित वस्तीचं बीडीओ आणि ग्रामसेवकचं जॉईंट खातं आहे.
बोलून घ्या त्यांना, पैसे पैसे
आम्ही तेच म्हणाले तुम्हाला, तुम्ही कोणता अधिकारी बोलेला आहे?
सांगा, बोलून घ्या.
कोणता अधिकारी बोलेला आहे त्याच्यासाठी उत्तर द्यायला आता?
तुम्ही एक काम करा, तुम्हाला तुम्हाला मी माझं त्यांना सांगितलं ना मी माझं ग्रामसभेमध्ये माझे पैसे उचलून देऊ नका सध्या, बरं का?
अधिकारी तुम्हाला मग तुम्ही काय म्हणाले बीडीओ कडे, मग बीडीओला उत्तर द्यावं लागेल ना आता.
तुम्ही आणखी काय
मला सांगा ना,
मग नाही म्हणत त्यांना बोलून घ्या तर साहेबाला.
ज्याच्याकडे त्याला पाहिजेच नाही तुम्हाला.
कोणते काम कोणत्या गल्लीत झाले काय ते
सांगायला
सांगा, सांगू द्या, सांगा, सांगा.
जमा खर्चास मान्यता घेण्याबाबत एक एप्रिल ते जी आपली ग्रामसभा झाली होती अकरा जुलैला, त्यानंतरची अकरा जुलैची आपण नाही नाही अकरा जुलै
हा, जुलै तीन जूनला तुमची
बरं, अकरा जुलै.
तर त्याच्यामध्ये एक एप्रिल ते अकरा जुलै पर्यंत जमा खर्चाचा हिशोब असा होता.
हा.
बँक भरणा सोळा हजार शंभर रुपये, ब्लिचिंग पावडर पंधराशे रुपये, मोटार वायर खरेदी साडेसातशे रुपये, स्टेशनरी चौदाशे वीस रुपये, पाईप लिकेज काढणे बत्तीसशे पंचावन्न रुपये, पाईपलाईन दुरुस्ती खरेदी चार हजार रुपये, कर्मचारी पंचायत पगार बत्तीसशे रुपये, मोटार दुरुस्ती चार हजार पाचशे, कार्यालयीन खर्च चोवीसशे रुपये, जयंती खर्च तेराशे पन्नास रुपये, जयंती जयंती
होऊ द्या, खर्च होऊ द्या.
सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्र दिन खर्च आठशे रुपये, अधिग्रहण बॉन्ड खर्च सहाशे रुपये, प्रवास खर्च नऊशे रुपये, दौंडी खर्च एक हजार रुपये, असे एक्केचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपये खर्च झाला होता आणि आपल्याकडं एक्केचाळीस हजार चारशे चाळीस रुपये जमा होते.
हे सगळं पंधरा वित्त आयोगामधून खर्च झालेले आहे. है की नाही? पंधरा वित्त आयोग. हो.
त्यात वैभवचीच अनामत समजा तीनशे पस्तीस रुपये देणं बाकी आहे.
गेले.
विषय दुसरा होता राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबविण्याबाबत व आदिशक्ती पुरस्कार प्रदान करण्याबाबत त्यासाठी समिती स्थापन करणे. याच्यामध्ये आपण समिती स्थापन केली. सो सुषमा संजय शर्मा ग्रामसभेचे निवडलेले अध्यक्ष, सो सुलोचना अशोक जयस्वाल महिला व बालविकास क्षेत्रामध्ये सक्रिय काम करणारे सदस्य, त्याच्यानंतर श्री संजय नारायणराव शिंदे सदस्य सामाजिक कार्य, शेख अल्ताफ शेख महबूब सक्रिय सामाजिक क्षेत्रात, सुनीता होनाजी काळे आशा स्वयंसेविका सदस्य, सीमा सुनील कसाबकर महिला प्रतिनिधी, श्री आर एम पारवे ग्रामपंचायत अधिकारी सदस्य, आता त्याच्या जागी धरणे साहेब होते, अनिता रामभाऊ गायकवाड पोलीस पाटील कौसडी, रवी अंकुश आडे पोलीस पाटील मंगळ मंगरुळ तांडा, रफत रफ रफीत जानी मिया अंगणवाडी सेविका सदस्य सचिव.
झालं.
त्यानंतर पंधरा वित्त निधीमधून जेम पोर्टलवर खरेदी करणे, साहित्य व पेमेंट अदा करण्याबाबत हे ते तुम्ही विषय काढले.
हा, जेम पोर्टलवर ते तुम्ही पंधरा तारखेला टाकले सहा तिकडं.
हा नाही नाही त्याला डीएससी लावली नाही आणखीन हो.
हो, हा चालतं, बोला ना तुम्ही.
शेख अल्ताफ शेख हुशे महबूब यांनी असा ठराव मांडला की आपल्या ग्रामपंचायतकडून शाळा, अंगणवाडी इत्यादीसाठी जेम पोर्टलवर जे साहित्य खरेदी करण्यात आले त्याच्या दर्जाबाबत तपासण्यात यावा. सूचक यांनी वरील प्रकरणी ठराव मांडल्यानंतर उपस्थित ग्रामपंचायत मतदार यांच्यामध्ये चर्चा करून ठराव पास करण्यात येऊ नये असे ठरले. असं पण लिहिलं. ग्रामपंचायत अधिकारी व प्रशासकाने
थांबा थांबा, ऐकून घ्या.
शासनाने शासनाची वेबसाईटवर जेम पोर्टलवर साहित्य खरेदी केले त्याचे पैसे नियमानुसार द्यावे लागतील. जेम पोर्टल हे आपल्या घरचं नाही, महाराष्ट्र शासनाचं आहे. त्याच्यामुळे जे काय साहित्य आहे ते साहित्य आम्ही तपासून घेऊ, ते तपासून साहित्य घेऊ आणि त्याच्याप्रमाणे त्याचं पेमेंट केले जाईल. विषय क्रमांक पाच, पंधरा वित्त निधीमधून सिमेंट रस्ता, नाली बांधकाम, पेवर ब्लॉक काम सुरू करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. विषय क्रमांक सहा, पंधरा वित्त निधीमधून जे काम झाले आहे त्याचे पेमेंट अदा करण्याबाबत. एवढे विषय मागच्या ग्रामसभेमध्ये होते.
ठीक आहे साहेब, साहेब एक आक्षेप आहे.
पंधरा वित्त आयोगाच्या एकाही कामाचं पेमेंट
विषय पुन्हा सांगा. तुम्ही मांडलेला विषय, तुम्ही लिहिलं की ग्रामसभेनं माझं म्हणणं फेटाळलं.
तुमचं नाही, ग्रामसभेनं हे ठराव, ग्रामसभेनं पेमेंट फेटाळलं म्हणले.
पेमेंट फेटाळलं. हा, तर हे पेमेंट फेटाळलेले आहे. तुम्ही म्हणले तुमचा शब्द अंतिम होता, मी डीएससी लावणार नाही.
मग ग्रामसभेनं डीएससी लावली नाही ना आणखी.
हा, या चाळीस लाखाची डीएससी तुम्ही लावली नाही आणि अद्याप लावू
नाही.
लावणार नाही.
नका, लावू बी नका.
ही रक्कम उचलण्यात आली तर ह्याच्यावर तुम्ही जिम्मेदार स्वतः राहते.
कारण की unstandard on non I S I material आहे आणि तुम्ही ज्यावेळेस बा- हे खाजगीमध्ये रेकॉर्डवर घेऊ नका. तुम्हाला समोरच्याने जीएफ पोर्टल वाल्याने फसविलेलं आहे. मी तुम्हाला सांगालो, स्टीलचं तुम्हाला पावती दिली आणि दिलं लोखंड. या पावती आहे, पावत्या वाचा.
आता तुम्ही अधिकाऱ्यांवर खर्च केलं, ते पहिले याच्यावर सांगितलं, तुम्ही अधिकाऱ्यांवर खर्च केलं, सहाशे रुपये निघाले, बॉन्डवर केले ना.
बॉन्ड खरेदी आणि लिखापडी असेल ना हो त्याच्यात.
मग कशाचे?
पाचशे रुपयाचं बॉन्ड.
अधिकरण कुठं कुठं अधिकरण आहे?
अहो, त्याचं ते टाईप करावं लागते.
अहो ठीक आहे, ते खर्च केला तुम्ही, मग अधिकरण केलं कोण केलं?
ते विहीर टँकर भरण्यासाठी विहीर केली असेल ना. वैभव,
असं नका उडाउडी देऊ सगळं.
ए, ते वैभवला इकडे आण, बोलव ना त्याला. वैभव इकडे ये, वैभव. ए, वैभव इथं बस.
एक एक कान हाणायला पाहिजे.
कोणाचे? त्याचं काय, त्याला कर्मचाऱ्यांनी सांगितलं तेवढं काम आहे.
टँकरचं पाणी आणतं, ते तोंड बघून पाणी दिलं.